तुम्हाला या ना इकडे, या ना, देऊन टाकू, काही हिशोब नाही. या सकाळी सकाळी बोलून टायमाला. कन्नडचे आहे ते, कन्नडून आलेले, रेसिंगचे वासरू पाहू राहिले.
कन्नडचे आहेत का रे? बरोबर.
त्या एक लक्ष नाही द्या, तुम्हाला पटलं तर घ्या, तुमच्या रेटमध्ये देऊन टाकू.
कन्नडचे शेतकरी बांधव या ठिकाणी त्या गोरा मागतायत, ते आलेले आहेत घेण्यासाठी.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
शेतकरी आहेत, गिराईक आहेत.
2 हप्त्यापासून बाजार बंद होता आणि आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि माल भरपूर आलेला आहे.
बंद होता, बरोबर. झालेली आहे आता. बरोबर.
इतका माल आलेला आहे चाळीसगाव बाजारात तर पाय ठेवायला जागा नाही आज एकदम.
हो हो बरोबर आहे. 2 हप्त्यापासून बंद असल्यामुळे.
आमच्याकडे स्वतःकडे 50 बैल आहे, वासरं काही बैल 50 आहे.
बरोबर बरोबर.
आणि जसं गिऱ्हाईक आलं ना, गिऱ्हाईकाला वापस नाही, तसं कमी जास्त देणार आहे आपण.
तसे आपण वापस. बरोबर.
हा, हे कन्नडून आलेले आहे. ए दादा का वासरा त्यांना जा आता दे अजून बच्चा, अजून वर्षभर दात करणार आहे.
कन्नडवरून आलेले ते.
आणि फुल रेसिंगचे पुढे घे, जाऊ दे पुढं.
बरोबर ना.
काय नाव दादा तुमचं?
नाव सांगा तुमचं.
जोरात सांगा तिथं जवळ रे.
भारत करवंदे.
करून दे, कन्नडचे आहे ते. बरं आहे का पास तुम्हाला?
कन्नडचे आहेत ते.
आहे का इच्छा तुमची काही? येऊ राहिले का? बरं ठीक आहे.
हो बरोबर.
त्यांचे कोणी भाऊ येऊ राहिले, पाहू त्यांना पास केलं त्यांनी, पाहू आता काय होतं तर.
चालेल चालेल.
हा बघा वासरावर नजर मारा जरा.
एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता शेतकरी बांधव या ठिकाणी कन्नडचे शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी.
हा घे तिकडे घे पुढं.
वासराची क्वालिटी बी चांगली.
पावसामुळे ना जरा चिखल झालेला आहे, त्याच्यामुळे काही हे येत नाही.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटीचा जोडी आहे या ठिकाणी. आता सिंगल आहे, दाखवता आता शेतकरीला. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी, एकदम खतरनाक बैल आलेला आहे. इकडे पण भरपूर जोड्या आहेत, क्वालिटीच्या जोड्या आहेत.
ठीक आहे दादा, माल पहा, पूर्ण माल दाखवतो तुम्हाला.
हा बोला सर. एक नंबर क्वालिटी ना बैलांची,
एक नंबरचा माल आहे आणि एक नंबरची क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी.
हा बघा, सहा सहा दात वासर आहे, एक शिक्का एक जात.
6-6 दात आहेत. बरोबर. काय किंमत आहे शेड्यांची मग आता?
किंमत तर सांगायला आपण 1.5 लाख सांगतो, पण ते सांगायचं रेट आहे, कमी जास्त देणार आहे.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. बरोबर बरोबर.
गिऱ्हाईकाला वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
तर शेतकरी बांधवांना 1.5 लाख रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत अजून.
हे बघा, नमस्कार नमस्कार. बघा हे
हे बाजूचे 6-6 दात आहे यावे.
बी सहा सहा दात आहे, सांगायला 1.25 लाख आहे, कमी जास्त होणार आहे.
1.25 लाख रुपये कमी जास्त होणार आहेत.
हा बघा हे बी बघा वासर.
ही क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो ही जोडीची.
हा, एक 61 सांगायला 1.5 लाख आहे फायनल.
1,61,000 रुपये. हो, एक नंबर जोडी.
हा, आणि हे वासरांची मागणी बी झालेली आहे.
कितीपर्यंत?
वासरांची मागणी झालेली आहे 1.10 ला. पुढे घ्या चला.
1,10,000ला मागणी आलेली मित्रांनो. जोडी पण पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर आहे.
दाताला कसे सेडे?
दोघं सासा आहे.
सहा सहा दाते,
हा, आणि सारखे एक सारखे, एक जात, एक शिक्का.
एक सारखे, एक रंगी शिंगी
चल पुढे घे वासरा, पुढे घे जरा झलक दाखव वासरांची. ए पोरा, काय 2 मिनिटं चल अकल जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि इकडे वापस. सर्व प्रकारचा माल भेटणार आहे आपल्याकडं.
पूर्ण आहे आपल्याकडे आज.
आपल्याकडं कमीत कमी 31 गोरे असे.
हो हो,
हा, गोरे बैल असे एक नंबर क्वालिटी, टॉप क्वालिटीचा माल आहे पूर्ण.
बरोबर. आपल्याकडे कामाचे बैल पण आहेत आणि गोरे पण आहेत आज.
पूर्ण धावणार तुम्हाला. हा, जुपणीचे बैल पण आहे आणि गोरे पण आहे.
जुपणीचे बैल पण आहेत. बरोबर.
आता हे गोऱ्यांना कुठं पट्टा नाही, धोडा नाही, काहीच नाही, एकदम निकूब आहे.
गोम बट्टा काहीच नाही अजिबात, एक नंबर एक रंगी. बरोबर.
हा, 1.11ला मागणी झालेली आहे यांची.
हो हो,
हा, 1.11ला मागणी झालेली आहे आणि आपण फायनल यांचे सांगितलेले 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हा, गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होणार आहे.
बरोबर
गिऱ्हाईकाला वापस नाही, फक्त नोट दिली पाहिजे.
बरोबर.
घे वासरं पुढे घे जरा, घे पुढं.
तर शेतकरी बांधवांनो, 2 हप्त्यापासून बाजार बंद असल्यामुळे आज बाजारामध्ये भरपूर जोड्या आलेले आहेत अन्वर शेठ यांच्या दावणीला. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता आता जोडीची क्वालिटी 1,11,000ला बाजारामध्ये मागणी केलेली. जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी बाजारामध्ये आलेले आहेत. 2 हप्त्यापासून बाजार बंद असल्यामुळे मित्रांनो आज भरपूर माल आलेले आहेत बाजारामध्ये.
बघा, आप आप ए बैला बाहेर घे, डायरेक्ट बाहेर घे, बाहेर घे डायरेक्ट. करदा ते दोघं.
करतात
हा, घे इकडे घे.
दाताला करदाते मित्रांनो ते.
दोघं करदा ते आणि एकच नंबर क्वालिटीचा माल आहे.
दाताला करदाते.
हा, दाताला करदा ते. बघा शिक्का बघा, साईज बघा, लांब लचक बघा. आणि इकडे बाहेर बघा वासर, हे बी सात सात दात.
सहा सहा जाते,
हा, एकदम निरोगी आणि चालायला झुपली ना. आणि इकडं बस बस, पूर्ण बैल इथं उभे करा. सहाच्या सहा, सहाच्या सहा बैल फिरून उभे करा जरा. बस उभे करा असे, बस.
1.61 सांगायचे, 1,61,000.
होय पुढं पुढं हाकल विकास. बघा विकी दादा माल बघा,
एक नंबर आहेत ना, क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
हा सोड.
सारखे धरणार आहे. असा फोटो आला पाहिजे जरा. धर रे तिकडे घरी.
असे घ्या इकडून.
सारखे धर, सारखे, एक सारखे धर बिलकुल. हा, असे पुढे तू एक साईडला अकल खालील.
पाच पाच
हा.
पाहू उभे राहा शेठ, फोटो काढू. बस बस.
बघा, पूर्ण बैल बघा, पूर्ण मार्केट जाम आहे आज.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी बैलजोड्या आलेल्या आहेत.
फक्त घेणारा पाहिजे, घेणारा पाहिजे फक्त.
बरोबर आहे,
बघा, पूर्ण जुपणीचे जोड्या भरपूर आहे आणि एकदम कमी रेट मध्ये देणार आहे मी.
भरपूर जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. हो, एकदम कमीमध्ये आहे, अजिबात नाही.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, गिराईक आल्यावर वापस नाही.
बरोबर.
हा बघा, इकडे गेले, पुढे गेले, माथ्यावर बैल, माथ्यावर घे पुढे.
सेठ, काय भावाने जोड?
आकार चालेल, तू मागे जाय रे.
गरमी गरम किती होऊ राहिलं जबरदस्त.
आप आप किंमत 1.5 लाख
काय किंमत सेठ याची? 1.5 लाख का?
1.5 लाख रुपये.
सांगायला, 1.5 लाख आहे.
बरं, 1.11ला मागणी झाली.
1.11ला मागणी झालेली आहे. हा, दाताला सहा सहा दाती आहे.
दाताला सहा सहा दाती बघ.
निकोप वासर आहे, सारखे कुठे गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही.
बरं,
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे, शिक्क्याचे.
एक नंबर क्वालिटी आहे. एक सिक्का, एक एक उंची, एक हाईट आहे मित्रांनो.
हा, एक जात एक शिक्का.
खांदा वगैरे बघा, माथा बघा, तुम्ही पाय वगैरे बघू शकता.
हा बघा, हे बी बघा, हे बी सहा सहा दात आहे.
एकच नंबर. सहा सहा दात आहे.
6-7 ते
यांची सांगायला
सांगायला 1.40.
1.40.
1,40,000.
हा, गिऱ्हाईक आल्यावर काय पण
काय पण.
100%,
वापस नाही.
बरोबर.
अजिबात नाही.
यांचे 1.25.
1.25.
1,25,000,
हा, आणि यांचे फक्त 90,000.
90,000 रुपयांचे
हा, करतात ते दोघं
यांचे फक्त 90,000.
करदा ते.
बरोबर बरोबर.
आणि सारखे बिलकुल चुकणीचे.
बरोबर.
जुपणीचे.
हा, आता यांना मागू राहिले शिरपूरवाले, फोन आला होता त्यांचा.
हो
बरोबर.
पाहू आता व्यवहार होणार आहे, येऊ राहिले ते रस्त्यात आहे.
हो,
हे बघा, हे बी वासरं. चला पुढे घ्या. बस राहू दे, अशी उभे राहू दे. ए बघा माल, इकडून या विकी दादा.
एक नंबर क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. एक सारखी एक रंगी एक शिंगी आहेत आज.
हा बघा,
आज भरपूर जोड्या आलेले आहेत,
क्वालिटी एक नंबर आहे बघा,
भरपूर माल आहे,
भरपूर आहे आज.
भरपूर माल आहे.
एक नंबर क्वालिटीचा माल.
फक्त घेणारा पाहिजे आज.
कारण की 2 हप्त्यापासून माल विकला नाही, बाजार बंद होता,
बंद म्हणजे बाजार बंद होता.
बाजार बंद होता.
बरोबर, गिरायकच नाही अजिबात.
त्याच्यामुळे माल गिराईकच आलं नाही आणि आम्ही बी व्यापार बंदवर होतो असं
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
समजून घ्या, संपावर होता असं समजून घ्या.
संपावर होता.
हा,
हा, आता आहे ना 1 2 3 4 आणि बाकी थोडे इकडे.
बाकी इकडे आहेत आता.
हा, हे बघा, हे बी
एक नंबर जोडे आहेत आज.
कसं आहे दाखवलेलं असतं ना, गिराईक रविवारी सोमवारी फोन करत असतं
बरोबर आहे. फोन करता आपल्याला.
बरोबर.
बरोबर आहे.
आणि शेठ आहे का माल, त्यांना सांगेल स्क्रीनशॉट पाठवा, जो राहिला त्याचा व्यवहार फोनवर बी होणार.
हो ना, हो ना, बरोबर. आता प्रत्येक जण म्हणतं की प्रत्येक जोडी आम्हाला दाखवा भाऊ, किमती वगैरे सांगा, म्हणजे आम्हाला पण यायला बरं बनेल असं.
100%.
हे आपण आहे ना 1.21ला फायनल देऊन टाकू.
हो, 1,21,000 पर्यंत देऊन टाकायचं.
1.21.
सांगायला 1.5 लाख आहे.
बरोबर.
बरोबर.
सांगायच्या किमती असतात, व्यवहार नंतर होऊन जातो व्यवहार.
हा, 1,21,000.
हो,
हे पेटीला देऊन टाकू.
एक पेटेल देऊन टाक लाखाला.
हा हा.
बरोबर.
हे 71ला देऊन टाकू.
बरोबर.
कितीला?
71, 71,000.
हा, 71.
71ला.
सांगायला 80-85 आहे, पण 71ला देऊन टाकू.
हो, 71ला देऊन टाकायचे.
हे बघा, हे सांगितले. बैल बैल पुढे घे, घे पुढे बैल. हे बी 1.11ला देऊन टाकू.
1,00,011.
हा, 1,11,000ला. आणि इकडं गिरे घ्यायला पाहिजे लो, गिरेकाला वापस नाही.
100% येईल ना.
हे सांगायला 1.40 आहे, 1.25 लाखाला देऊन टाकू.
1.40 आहे. थांबा थांबा.
1.25 लाखाला देऊन टाकू, 1.25 लाखाला.
बरोबर.
ते 1.25 लाख.